मार्फत श्री क्षेत्र डव्हा येथे देवयानी एकादशी, आषाढी एकादशी निमित्त येथे आलेलो आहोत. सर्व भक्तामध्ये आज आपण या विश्वमंदिराचे काय काय माहिती आहे आणि कसं चालते याच्याविषयी संस्थांचे अध्यक्ष डॉक्टर साहेब आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत. डॉक्टर साहेब, हे मंदिर किती वर्षापासून आहे आणि याची परंपरा काय आहे याच्याविषयी थोडक्यात माहिती आम्हाला.
ह्या मंदिर नाथनंगे महाराज यांच्या नावानं आहे. एकोणीसशे पन्नासमध्ये नाथनंगे महाराज समाज झाले. त्याच्यानंतर विश्वनाथ महाराजांनी या मंदिराची स्थापना केली. पूर्ण मंदिराचं बांधकाम हे विश्वनाथ महाराजांच्या हस्तानं झालेलं आहे. विश्व मंदिर नाव याच्या संस्मरण एक इथं ब्रह्मदेव, शंकर, गणपती सर्व देवाची स्थापना आहे म्हणून विश्व मंदिर.
सर्वच देवांचे म्हणून विश्वनाथ
हा आषाढी एकादशी ही जवळपास आपल्या इथं विश्वनाथ महाराज असतानाच विठ्ठलाची स्थापना झाली आहे. त्याच्यामुळे जवळपासचे जेवढे भक्त लोक आहेत, कमीत कमी तीस ते चाळीस हजार लोक दिवसभर लोक दर्शनास येतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण भक्ताची फराळाची व्यवस्था असते, पुन्हा चहा पाण्याची व्यवस्था असते, पुन्हा रात्री जे भक्त लोक राहतील त्यांची बी चहा पाण्याची सर्व व्यवस्था असते, निवासाची व्यवस्था राहते.
निवासाची पण असते व्यवस्था. रथसप्तमी मला खूप मोठी यात्रा भरते.
हा या दरवर्षी रथसप्तमीची यात्रा कमीत कमी दीड ते दोन लाख लोक भक्त प्रसाद घ्यायसाठी असते. सात दिवस सप्ताह असतो तो यात्रेचा. शेवटच्या दिवशी पुन्हा महाप्रसाद असतो. चाळीस ते पन्नास ट्रॅक्टरनं त्यांची वाढ होत असते.
धन्यवाद. आणखी
आमचं श्री क्षेत्र डव्हा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम या नगरीमध्ये प्रति विदर्भातलं पंढरपूर म्हणून हे नावाजलेलं क्षेत्र आहे. तिथे जवळपास पंचक्रोशीतूनच नाही तर अमरावती, नागपूर, वर्धा, बुलढाणा,
जास्त प्रसाद.
पूर्ण महाराष्ट्रातून.
पूर्ण अकरा जे विदर्भातले जिल्हे आहेत तेच नाही तर मराठवाड्यातले पण जिल्हे, ज्या लोकांना पंढरपुराचं विठ्ठलाचं दर्शन घ्यायला जाणं होत नाही ते वेळेवर आमच्या इथे विठ्ठलाचं दर्शन घ्यायला येतात. आमच्या इथे महाप्रसादाचं नियोजन मंदिराद्वारे करण्यात येते. प्रत्येक भक्तांना इथे दर्शनानंतर त्यांना फराळाची व्यवस्था आणि चहाची व्यवस्था करण्यात येते. आणि प्रति पंढरपूर असल्यामुळे एवढ्या पावसात पण बघा सर्व लोक दर्शनासाठी रांगेत इथे येतात आणि नियमाचं पालन करून जसं शेगावचं मंदिर आहे त्याच पद्धतीने या डव्याच्या मंदिराचे पण नियम
म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन आणि इतर डव्याला
डव्याला प्रति पंढरपूर म्हणून डव्याच्या मंदिरातलं विठ्ठलाचं दर्शन हे लोक मानतात. म्हणून बरेचसे लोक ज्यांना आषाढी एकादशीला विठ्ठलाचं दर्शन घ्यायला पंढरपूरला जाणं नाही झाले ते इथं डव्याला येऊन दर्शन घेतात.
ओके.
विदर्भाची पंढरी.
तर विदर्भाची पंढरी म्हणून या डव्याला आपल्या मानल्या जाते.
जोरात.
तर मंदिराची काही आख्यायिका तुम्हाला सांगता येईल का?
इथे नाथनंगे महाराज इथे आल्यानंतर त्याचे त्यांचे शिष्य विश्वनाथ महाराज झाले. त्यांच्या कारकिर्दीमध्ये सर्व मंदिराचं इथे बांधकाम झालं आणि बाबांनी सुद्धा विश्वजीवन ग्रंथ, गुरुभक्तिनाम गाथा वाङ्मय भरपूर लिहिलं आणि आज सर्व अभंग. अभंग हे सर्व आज प्रचारात चालू आहे आणि ते सर्व जाती धर्माचे लोक येऊन येथे दर्शन घेतात आणि सर्व विदर्भातील पंढरी म्हणून प्रसिद्ध आहे.
बर.
ठीक आहे, धन्यवाद.